विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर येत आहेत, त्या सर्वांचं कार्यक्रमस्थळी मनपूर्वक स्वागत. फक्त विनंती आहे की आपण उभं न राहता सगळ्यांनी बसून घ्या. इथे समोर जे उभे राहिले आहेत ना त्यांनी बसून घ्या कृपा करून. तुमच्या मागे ज्या खुर्च्या आहेत ना त्याच्यावर बसलेल्या लोकांना दिसणार नाही. बाउन्सर प्लीज त्यांना तिथे उभं नका राहू देऊ, तुम्ही सगळ्यांना बसायला लावा, कारण मागे जे बसणार आहेत त्यांना तुम्ही पुढे उभे राहिल्यावर दिसणार नाहीये. तर कृपया सहकार्य करा आणि सगळ्यांनी आसनस्थ व्हा. अगदी 10 मिनिटात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय भूमिपूजन तिकडे करून आपल्याला या स्क्रीनवर भूमिपूजन सोहळा संपन्न झाल्यानंतर इथे आपल्याला स्क्रीनवर दिसणार आहे. ज्या जागेवर आपण जुनं विमानतळाच्या ठिकाणी मोठ्या भव्य याच्यामध्ये नवीन विमानतळाचं जे विस्तारीकरण करतो आहोत, तर त्याचा भूमिपूजन सोहळा ज्या ठिकाणी आहे ते आपल्याला इथून बघायला मिळेल. आजच्या या विमानतळाच्या विस्तारीकरणामुळे नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अंबड, सातपूर, सिन्नर, मालेगाव, इगतपुरी आणि त्यासह धुळे, जळगाव MIDC असेल, भुसावळ, चाळीसगाव MIDC असेल, मनमाड असेल, या सगळ्या औद्योगिक वसाहतींना या विमानतळाचा मोठा लाभ होणार आहे. तसंच जलद कार्गो सुविधा आणि वाढलेली विमानतळ क्षमता यामुळे आधुनिक लॉजिस्टिकला सुद्धा या जागतिक बाजारपेठेमध्ये थेट त्यांना जोड मिळणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण आपल्या शहराचा विस्तार करतो त्यातल्या औद्योगिकरणाबरोबरच ज्या सोयी सुविधा आपण वाढवत असतो त्याच्यामुळे नक्कीच व्यवसायाला चालना मिळते, रोजगार उपलब्ध होतो. म्हणजे एका गोष्टीशी अनेक गोष्टींचा संबंध येतो आणि त्यामुळे आपण यशस्वीतेकडे वाटचाल करत असतो. तसंच कृषी निर्यात आणि उत्तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेला सुद्धा गती मिळणार आहे की नाशिक जिल्ह्यातले द्राक्ष, कांदे, डाळिंब आणि कृषी उत्पन्नाच्या ज्या काही निर्यातीसाठी देश विदेशात प्रसिद्ध आपले जे सगळे प्रॉडक्ट आहेत ते सर्व आपल्याला नवीन विमानतळामुळे आणि ती कोल्ड चेन सुविधा जी आहे, जलद हवाई वाहतूक मिळून कृषी निर्यात अधिक वेगवान होणार आहे. त्याच्यामुळे बघा, कुंभमेळ्याच्या दृष्टीने केलेलं हे विस्तारीकरण पण त्याच्यामुळे मिळणाऱ्या विविध उद्योगांना चालना, कृषी व्यवसायाला चालना आणि त्याच्यामुळे रोजगार उपलब्ध अशा अनेक गोष्टी इथे शक्य होणार आहेत. त्यामुळे नक्कीच आपल्या नाशिकची ही प्रगतीपर वाटचाल ही सगळ्यांच्या दृष्टीने लाभदायक आहे, फायदेमंद आहे. बरीच मंडळी जागा आहे, आपण सगळ्यांनी बसून घ्या. प्रत्येकाची आसनाची व्यवस्था आपण केलेली आहे. तिथे आपण ही जी व्यवस्था केली आहे, आणि बाकी कार्यकर्त्यांनी यादीत ओझर विमानतळ नवीन एकात्मिक टर्मिनल इमारतीचं बांधकाम आणि विस्तारीकरण आणि त्याचबरोबर सामंजस्य करार जो राज्य सरकार आणि HL यांच्यामध्ये होणार आहे तो आपण इथे तो सामंजस्य करार आपल्याला बघायला मिळणार आहे. ही आपल्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि हे नूतनीकरण जे होणार आहे, विस्तारीकरण जे होणार आहे ते हर्ष कन्स्ट्रक्शन नाशिक यांना मिळालेलं आहे की ज्यांनी आत्तापर्यंत 7 एअरपोर्ट बांधलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिलं त्यांनी नाशिकला बांधलं होतं, आत्ताचं जे ओझर एअरपोर्ट आहे ते, त्यानंतर बेळगाव, मँगलोर, कोल्हापूर, शिर्डी, हुबळी हे चालू आहे. आणि आयकॉनिक काम त्यांचं आहे. नाशिकच्या कोर्टाची बिल्डिंग त्यांनी बांधलेली आहे, सातारा पोलीस हाऊसिंग सोसायटी त्यांनी बांधलेली आहे, बारामतीतलं हायटेक असं bus stand, hospital, Thane civil hospital असं जवळजवळ मोठी जी कामं आहेत ती हर्ष कन्स्ट्रक्शन यांना मिळतात आणि त्यांचं काम अतिशय सुंदर. आणि म्हणूनच नाशिक एअरपोर्टचं विस्तारीकरणाचं काम सुद्धा या हर्ष कन्स्ट्रक्शन यांना मिळालेलं आहे. त्यामुळे नाशिकसाठी ही अभिमानाची बाब आहे. त्यामुळे आजचा हा एक वेगळा कार्यक्रम आज इथे संपन्न होणार आहे. अनेक मान्यवर इथे येत आहेत, आपणही सर्वजण आवर्जून उपस्थित आहात या क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी. आणि बऱ्याचदा असं होतं की काम चालू होतं पण ते कधी संपेल हे आपल्याला माहीत नसतं, पण 11 महिन्यामध्ये या आपल्या नवीन एअरपोर्टचं विस्तारीकरण पूर्ण होणार आहे. त्याच्यामुळे जेव्हा कुंभमेळा सुरू होईल तेव्हा याचा सगळ्यांना बाहेरच्या भारतातून, जगातून येणाऱ्या सर्वांनाच या नवीन एअरपोर्टचा फायदा घेता येणार आहे. पुन्हा एकदा मी आसन व्यवस्थेविषयी सूचना देतेय की डी झोनच्या मागे जी मंडळी ती VVIP आणि सर्व नगरसेवक, नगरसेविका, ग्रामपंचायत सदस्य आणि त्यांच्याबरोबर आलेल्या कार्यकर्त्यांनी मागे खुर्च्यांवर जाऊन बसावं ही नम्र विनंती आहे.
HL बद्दल मला सांगायला आवडेल की नाशिकचं देशासाठी जे योगदान आहे त्यामध्ये HLचा खूप मोठा वाटा आहे. देशाच्या जडणघडणीमध्ये संरक्षण क्षेत्रामध्ये मोठं योगदान त्यांचं आहे. की HLची स्थापना 1942 साली बंगळुरूला झाली होती आणि त्याची दुसरी शाखा नाशिकला झाली, ज्यामध्ये मिग, सुखोई सारख्या लढाऊ विमानांबरोबरच चेतक, चिताह प्रकारच्या हेलिकॉप्टर्सची सुद्धा निर्मिती झालेली आहे. त्याबरोबरच DRDO संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेची स्थापना 1958ला झाली आणि या संस्थेच्या नाशिक येथील शाखेमध्ये अग्नी, पृथ्वी, तेजस यासारख्या क्षेपणशास्त्रावर संशोधन केलं जातं. DRDO तर्फे संरक्षण क्षेत्राशी निगडीत क्षेपणास्त्र असतील, लढाऊ वाहनं असतील, नौदल प्रणाली शस्त्र असतील, रडार असतील, या अत्याधुनिक तंत्रज्ञानावर संशोधन केलं जातं. त्याचबरोबर मगाशीच मी सांगितलं की भारत प्रतिभूती मुद्रण तथा मुद्रण निर्माण निगम लिमिटेड इकाई भारत सरकार हे पूर्व स्वामित्वाधीनची स्थापना म्हणजे करन्सी नोट प्रेसची स्थापना 1928 साली झाली. देशातल्या 40% चलनातील नोटा एकट्या नाशिकमध्ये छापल्या जातात आणि करन्सी नोट प्रेसमध्ये फक्त नोट्स नाही तर स्टॅम्प पेपर, पासपोर्ट अशा सरकारी दस्तऐवजाची सुद्धा तिथे छापलं जातं. आर्टिलरी सेंटर 1941ला नाशिकमध्ये आलं.
आशिया खंडातील सर्वात मोठं तोफखाना केंद्र, ज्यामध्ये प्रामुख्यानं बोफर्स तोफेचं प्रशिक्षण दिलं जातं आणि आतापर्यंत जवळपास 2,70,000 भारतीय सैन्य दलातील अधिकारी या जवानांनी इथे प्रशिक्षण घेतलेलं आहे. म्हणजे नाशिकचं नाव वेगवेगळ्या दृष्टीने भारताच्या नाही तर जगाच्या नकाशावर कायम उमटत राहिलेलं आहे. आता असं सर्व गुण संपन्न असलेलं आपलं नाशिक, महाराष्ट्राच्या नकाशावर सर्वाधिक जर धरणं असलेला जिल्हा पाहिला तर तोही नाशिकच आहे. आपल्या जिल्ह्यात एकूण 40 धरणं आहेत, त्यामध्ये प्रमुख 22 आणि मध्यम छोटी धरणं 22 आहेत. म्हणजे 18 आणि 22 असे 40 धरणांचं हे नाशिक जिल्हा आहे. याच्यावरनं लक्षात येईल की प्रत्येक गोष्टीमध्ये नाशिक अग्रेसर आहे. आणि आज आणखी एक मानाचा तुरा की कुंभमेळ्याच्या दृष्टीने आणि आता जी सगळ्यांची आवश्यकता झालेली आहे फास्ट दळणवळणासाठी, तर विमान हे जे आता 300 लोक सध्या रोज विमानाने प्रवास करतात नाशिकहून, तर नवीन विमानतळ जेव्हा होईल तेव्हा हजाराने लोक इथे ये जा करू शकणार आहे. आणि म्हणूनच कुंभमेळा उद्योग, कृषी, निर्यात आणि महाराष्ट्राच्या विकासाला नवे पंख देण्याचं काम आजच्या या विमानतळ विस्तारीकरणाच्या निमित्तानं होणार आहे. त्यासाठी आवर्जून उपस्थित आपण सर्वजण आणि थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत आपला हा सुंदर सोहळा इथे संपन्न होणार आहे.